हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते करते. तर आपल्या चॅनलचे नाव आहे Nitas lifestyle and fashion. तर मी हा साडेपाच काल हां काल ब्लाऊज शिवलेला आहे. तर साडेपाच वाजता हा ब्लाऊज शिवलेला शिवायला कटिंग करायला घेतला होता. तर सात वाजेपर्यंत झाला होता हा माझा ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करून जवळजवळ, कारण हा वास्तुशांतीसाठी ब्लाऊज शिवलेला आहे आणि साडी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघू शकता कसा शिवला आहे तो ब्लाऊज. तर बघा, पाठीमागून मटक्यासारखा आकार दिलेला आहे आणि पुढून गोल आहे आणि कटोरी आहे. तर कटोरी शिवलेला आहे, बघू शकता. हे बघा, कटोरी ब्लाऊज आणि पाठीमागून मटक्यासारखा आकार, लेस बीस काय नाही लावलेले आहे. तर याची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेले आहे. तर मला परवडलं का सांगा. हां नाही, एकशे सत्तर, कारण खूप जवळचा ब्लाऊज आहे, मांडलेल्या बहिणीचा आहे. तर तिचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे ह्याची मी शिलाई दोनशे रुपये घेतलेले आहे, एकशे सत्तर रुपये घेतले सॉरी. आणि ही साडी आहे बघा, ती खूप सुंदर अशी ही साडी पण खूप सुंदर आहे, बघू शकता. हे बघा, साडीचा कलर तर खूपच सुंदर आहे. आणि पदर दाखवते तुम्हाला मी, याचा पदर बघा, असा पदर आहे. तर खूप सुंदर ही साडी आहे. तर याची शिलाई मी एकशे सत्तर रुपये घेतलेले आहे. पिको फॉल साडीला काही केलेलं नाही, कारण हे आहे म्हणून. बाकी कशी वाटली ही साडी आणि ब्लाऊज हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही ब्लाऊजची डिझाईन तर नाही आहे सध्या बरं का, पण ब्लाऊज मला शिलाईला परवडला का हा पण कमेंट करून सांगा. आणि तुमच्या भागाकडे किती शिलाई ते पण मला नक्की कमेंट करून सांगत जावा. तर असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे.